मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची घेतलेली मुलाखत पाहिली, जी सामनाच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही सुद्धा जाऊन पाहू शकता जर तुम्हाला मनोरंजन हवं असेल, कारण त्या व्यतिरिक्त दोघांनीही त्या मुलाखतीत आपल्याला काहीच दिलेलं नाही. या दोघांमधले संवाद ऐकले की फक्त हसायला येतं. एकतर मुलाखतीतला अर्ध्यापेक्षा जास्त वेळ उद्धव ठाकरेंनी ठाकरे ब्रँडविषयी बोलण्यातच वाया घातलेला आहे. Thackeray Brand किती महान आहे, कोणीही कधीच या ठाकरे ब्रँडला संपवू शकत नाही किंवा देव जरी या धर्तीवर अवतरला तरीही ठाकरे ब्रँडला संपवू शकत नाही अशी वल्गना करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी त्या मुलाखतीदरम्यान केला आहे. दुसरा मुद्दा जो त्यांनी मांडला की ठाकरे ब्रँडवर आजसुद्धा मराठी जनतेचं तितकंच विश्वास आहे जितकं बाळासाहेब असताना होतं, किंवा आपण ठाकरेंचे वारसदार असल्यामुळे मराठी जनतेचं आपल्यावरही तितकंच विश्वास आहे, हेही सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आता ही संपूर्ण मुलाखत बघण्याच्या अगोदर मी राज ठाकरेंचं मीरा भाईंदरमधलं भाषण ऐकलं होतं आणि काही ट्वीटसुद्धा काही दिवसांपूर्वीचे त्यांचे वाचले होते. त्यांनीही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की माझे मनसैनिक जे लोकांवर हात उचलतात ते मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी इतके कष्ट माझे मनसैनिक घेतात. वैयक्तिक फायद्यासाठी आम्ही हे काही करत नाही, Rajkaran वगैरे यात काही नसतं, फक्त आणि फक्त मराठी माणसाचा फायदा हेच उद्दिष्ट आमच्या डोळ्यांसमोर ठेवून आमचे मनसैनिक हे काम करत असतात. आणि हे सगळं राज ठाकरेंचे वक्तव्य, त्यांचं भाषण आणि Uddhav Thackeray संजय राऊतांची ही मुलाखत पाहिल्यानंतर मला devendra fadnavisanचं ते विरोधी पक्षनेता असताना दिलेलं भाषणातलं एक वक्तव्य आठवतं, जे त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना उद्देशून संबोधलेलं होतं. ते वक्तव्य त्यांनी जरी एका व्यक्तीसाठी बोललेलं असलं तरी आज ते दोन्ही ठाकरे बंधूंवर अगदी फिट होताना मला दिसतंय. ते वक्तव्य म्हणजे devendra fadnavis म्हणाले होते उद्धव ठाकरेंना की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही आणि तुम्ही म्हणजे मुंबईसुद्धा नाही.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे तुम्ही असं म्हणता की आमच्यावर टीका करा पण महाराष्ट्रावर करू नका. कोण करतंय महाराष्ट्रावर टीका? तुम्ही पहिल्यांदा हे मनातनं हा जो संभ्रम आहे ना तुमच्या काढून टाका. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही.
devendra fadnavisanचं हे वक्तव्य मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देण्यामागचं कारण म्हणजे की ज्या बातम्या किंवा या दोन्ही बंधू जे आजकाल म्हणत असतात Thackeray Brand किंवा या ठाकरे ब्रँडची शक्ती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे अनेक पटीनं वाढली आहे आणि आता या ब्रँडसमोर कोणताही राजकीय पक्ष किंवा कुठलाही राजकीय नेता टिकू शकत नाही, ह्या पूर्णपणे धादांत खोट्या बातम्या. कारण ठाकरे ब्रँडसारखा कुठलाच ब्रँड या महाराष्ट्रात किंवा भारताच्या राजकारणात कधी नव्हताच.
Thackeray ब्रँडसारखा जर ब्रँड कधी नव्हताच तर तो आजही नसणार आहे आणि उद्याही नसणार आहे. त्यामुळे जो ब्रँड नाही त्याच्या जोरावर ज्या बातम्या आज चालवल्या जात आहेत त्या धादांत खोट्या आहेत. मी बाळासाहेबांचं ब्रँड नव्हतं हे म्हणत नाही आहे, बाळासाहेबांचं वैयक्तिक ब्रँड होतं हे मी मान्य करायला तयार आहे. जसं आज नरेंद्र मोदींचं ब्रँड आहे ते काही मोदी परिवारच किंवा ज्याचंही आडनाव मोदी असेल त्याचं ब्रँड नाही आहे. नरेंद्र मोदींचं हे वैयक्तिक ब्रँड आहे, ज्याला आपण पर्सनॅलिटी कल्ट हे इंग्रजी भाषेत म्हणू शकतो. मृत्यू जेव्हा या लोकांची होते त्यानंतर हा ब्रँड, त्यांनी केलेली कामं ही सर्वस्व त्या देशाची किंवा त्या जनतेची होऊन जातात ज्या लोकांनी त्या व्यक्तीचं समर्थन केलेलं असतं. जसं बाळासाहेबांनी आजपर्यंत मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी आणि महाराष्ट्रासाठी आपलं जीवन खपवलं. आजपर्यंत आपल्या अखंड जीवनात त्यांनी फक्त सुरुवातीचं Rajkaran सोडलं तर मराठी भाषेची मुंबई गुजरातला जाणार आहे अशा कधीच भीती मराठी माणसाला दाखवली नाही. मराठी माणसाला जास्तीत जास्त रोजगार, त्याचं भलं कसं होईल याविषयीच बाळासाहेबांनी विचार केलेला होता. आणि याचं मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. मी अनेकदा म्हणतो की बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी काम केलं, पण आजच्या युवा पिढीला बाळासाहेबांचा इतिहास नाही माहिती. माझ्या सोबतचेच जे मित्र असतात, फक्त बाळासाहेब एक हिंदू हृदय सम्राट ही चित्र एक त्यांचं निर्माण झालं आहे, पण त्यांनी मराठी माणसासाठी काय केलं हे लोकांना माहिती नाही. मी एकोणीसशे बहात्तरची तुम्हाला घटना सांगतो. ज्यावेळी नुकतंच महाराष्ट्र हा बनलेला होता आणि मराठी माणसाच्या मनात ही भीती होती की मुंबई गुजरातला जाऊ शकते आणि मराठी माणसाचं फार मोठं आहेत जी केंद्रामध्ये काँग्रेसची सरकार बसली आहे ती करू शकते, ही भीती प्रत्येकाच्या मनात होती आणि मी तर म्हणतोय की राजकीय नेत्यांच्या मनात सुद्धा होती. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना हे माहिती होतं की ही भीती जर मराठी माणसाच्या मनातून काढायचं असेल तर त्याला ज्या मुंबईतल्या मोठ्यातल्या मोठ्या कंपन्या आहेत, कारण बाळासाहेब ठाकरेंना याचा अंदाजा होता की पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा राष्ट्रीय बँकांचं मुख्यालय हे मुंबईत आहे आणि जर या मुख्यालयांमध्ये किंवा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मराठी माणसाला रोजगार मिळाला, तो तिथे काम करायला लागला तर एकही प्रतिशत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा विचार केंद्रातली सरकार करणारच नाहीये. आणि तो रोजगार मिळवण्यासाठीच बाळासाहेब ठाकरेंनी आपली संपूर्ण शक्ती पणाला लावली. एकतर ज्या शाखा त्यांनी निर्माण केल्या त्या शाखांमध्ये रोजगार पुरवण्याचं केंद्र ते निर्माण केलं. शाखेजवळ जी गरीब मराठी मुलं, बेरोजगार मुलं राहायची त्यांची माहिती शाखा प्रमुख आपल्याकडे घ्यायचे, त्यांना काय काम येतं, त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, त्यांचं जे काही कॉन्टॅक्ट करण्याची माहिती असेल ते घेतल्यानंतर जर कुठल्याही कारखान्यात, कंपनीत जर क-, कामासाठी काही उपलब्धता असेल तर लगेच त्या मुलाला तिथे मुलाखतीसाठी पाठवायचं आणि त्याला ती संधी उपलब्ध करून द्यायची. हे काम बाळासाहेबांनी त्या काळात केलेलं होतं.
आणि हे काम करत असतानाच त्यांनी एकोणीसशे बहात्तरला स्थानीय लोकाधिकार समिती तयार केली. आणि या समितीचं काम होतं की ज्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये एखादा अधिकारी समजा जर मराठी मुलाविषयी अत्याचार करत असेल किंवा त्यांनाच रोजगार उपलब्ध करून देत नसेल आणि आपल्या राज्यातील लोकांना मुद्दामून कामावर ठेवत असेल, त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याचं काम ही समिती करायची. आणि समिती नेमताच त्यांच्यासमोर नोव्हेंबर दोन हजार बहात्तरला एक मोठी तक्रार आली. ती होती एअर इंडियाच्या मुख्यालयातून, जे नरिमन पॉईंटला होतं. तिथे काम करणारा एक मनुष्यबळ अधिकारी south Indian S K Nanda, तो व्यक्ती मुद्दामून मराठी मुलांना त्यांच्याकडे सर्व कामासाठी कुवत असतानाही त्यांना कामावर घ्यायचं नाही आणि आपल्या राज्यातून येणाऱ्या मुलांनाच नोकरी द्यायचा, याच्या विरोधात balasaheb thackeray स्वतः आपल्या कार्यकर्त्यांचा आणि मराठी माणसांचा मोर्चा घेऊन एअर इंडियाच्या मुख्यालयाला त्यांनी धडक दिलेली होती. त्यांनी घरी बसून असं आपल्या कार्यकर्त्यांना आदेश नाही दिला की जा रे बाबा तिथं त्या पाणीपुरीवाल्याला मारून ये किंवा त्या मिठाईवाल्याला मारून ये, मी घरी बसतो. ते स्वतः मराठी मुलांसोबत गेले आणि एस के नंदाला फक्त चोपला नाही, तिथे पोलिसांना सरळ स्पष्ट शब्दात सांगून टाकलं की हे झाल्यानंतर माझ्या एकही मराठी मुलावर किंवा शिवसैनिकावर कारवाई झाली तर बाहेर जी मराठी मुलांची गर्दी उभी राहिली आहे ती ही गोष्ट सहन करणार नाही. आणि पोलीस इतके बाळासाहेबांना घाबरले होते की एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचा केस त्यावेळी झाला नाही. असे अनेक मोर्चे बाळासाहेबांनी स्वतः किंवा त्यांच्याऐवजी शिवसैनिकांनी अनेक कंपन्यांवर नेलेला होता. जिथे जिथे मराठी मुलांवर अत्याचार होत असेल, त्यांना रोजगार मिळवण्यासाठी काही अडचण निर्माण होत असतील तर त्या सोडवण्यासाठी स्वतः balasaheb thackeray उपलब्ध असायचे. कारण त्यांना ही गोष्ट माहिती होती की जेवढं व्हाईट कॉलर जॉब्स बँकेमध्ये ज्या उच्चस्तरीय नोकऱ्या असतात त्यांमध्ये सरकारी नोकऱ्या झाल्या, त्यांमध्ये जर मराठी मुलगा मराठी माणूस जर कामावर लागला तर सरकारी यंत्रणा ही उत्तर भारतीय लोकांच्या हातात किंवा साऊथ इंडियन लोकांच्या हातात किंवा परप्रांतीय ज्यांना म्हणतो त्यांच्या हातात जाणार नाही आणि मुंबई महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच राहील. कारण जर दोन वेळेचं जेवण आपण मराठी माणसाला देऊ शकलो नाही, त्याला स्वतःचं घर मुंबईत घेता येत नसेल आणि त्याला आपण खोट्या वल्गना दाखवतोय, खोटे स्वप्न दाखवतोय की मराठी भाषा, महाराष्ट्र धर्म त्याला संपवण्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलंच पाहिजे, हे बाळासाहेबांनी कधीच आपल्या जीवनात केलं नाही. आणि त्यामुळेच बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड तयार झाला. Thackeray Brand नाही, बाळासाहेब ब्रँड तयार झाला. पुढे त्यांनी जे हिंदू आणि हिंदुत्वाची विचारसरणी अवलंबली, नंतर बाबरी मस्जिद जेव्हा कोसळली, त्यानंतर जे एकोणीसशे त्र्याण्णवचं बॉम्बलास्ट मुंबईत झालं, जे सागरी बॉम्बलास्ट झाले, त्यानंतर हिंदू मुस्लिम दंगे भडकले, त्यात हिंदूंचं रक्षा करण्याचं कामसुद्धा बाळासाहेबांनी केलं होतं. त्यानंतर फक्त महाराष्ट्राने नाही, अखंड भारतातील हिंदू समाजांनी बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणून संबोधलं. यालाच म्हणतात बाळासाहेब ब्रँड.
आणि जेव्हा तुम्ही जो ब्रँड नाहीच आहे Thackeray Brand, त्या ब्रँडवर स्वार होऊन निवडणूक लढण्यासाठी मैदानात उतरता तेव्हा तुमची पराजय होते. त्याचं उदाहरण तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलंच. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मीडियाने जे तुमच्या संदर्भात भावनिक वातावरण निर्माण केलं त्याचा फायदा तुम्हाला झाला, किंवा काँग्रेससोबत तुम्ही जी युती केली त्याचा फायदा तुम्हाला झाला. पण दुसऱ्यांदा ज्या ठाकरे ब्रँडचं नाव घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरला तो ब्रँड कधी नव्हताच. त्यामुळे जो ब्रँड नाहीच त्याची शक्ती आपण इतकी लोकांना दाखवायची, त्याचा फुगा फुगवायचा की तो फुटला की त्यातून काय फक्त हवाच निघणार, आणि तेच झालं. त्यामुळे बाळासाहेबांचा ब्रँड आहे. आणि जे Raj Thackeray आणि जे काही Uddhav Thackeray करण्याचा आजकाल प्रयत्न करताय, Thackeray Brand Thackeray Brand पुन्हा एकदा स्थापन करतोय आम्ही, शक्ती वाढवतोय, या फक्त दादांत बाता करण्याच्या काम आहे. हे खोटं आहे सगळं, यात काहीच तथ्य नाही. ब्रँड फक्त बाळासाहेबांचा आहे आणि त्यावर दावा करण्याचा प्रयत्न आज बी जे पी सकट शिंदे सेना आणि देशातले जे काही हिंदुत्ववादी पक्ष असतील ते सगळेच करतात. कोणी Thackeray Brand म्हणत नाहीये. बाळासाहेबांची विचारसरणी आपण पाळतोय हेच सांगण्याचा प्रयत्न सगळे पक्ष करतात. पण Uddhav Thackeray, Raj Thackeray हे पहिले जे आपल्या आडनावाविषयी म्हणतायत की हे ब्रँड आहे म्हणून. ठाकरे या आडनावाला काडीची महत्त्वता नाहीये, तर त्याच्यासमोर बाळासाहेब हे नाव नाही लागलं आणि हे उद्धव ठाकरेंना चांगलं माहिती आहे. त्यामुळेच त्यांनी दोन फूट पडल्यावर पक्षाची आपलं गटाचं नाव काय ठेवलं तर शिवसेना उद्धव balasaheb thackeray. Uddhav Thackeray नाही, उद्धव balasaheb thackeray. बाळासाहेब हे नाव महत्त्वाचं आहे, ठाकरे नाही. ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या मनात फिट करून ठेवली पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.